स्पीडोमीटर किती मस्त दिले ना. नंतर बघा सीट खाली वर. गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर चला फायनली आपण आपले व्हिडिओ चालू केलेले आणि आज आपण आपल्या गाडीचा रिव्ह्यू देतो मी तुम्हाला. मी नवीन टाटा ऐस गोल्ड घेतली आहे, जसं की तुम्हाला सांगितलं BS6 model आहे आत्ताचं 2024चं. तर सर्वांना रिव्ह्यू देऊन देतो. मी एकदा व्हिडिओ टाकला होता, एक मित्रांनी गाडी घेतली बघा पिकअप, त्याचा रिव्ह्यू टाकला होता. तो सर्व इतका आवडला तो, तर जवळजवळ त्याच्यावर 5K views complete होत आलेले. तर मला खूप आनंद झाला व्हिडिओ वगैरे बघून. तर चला आता आपल्या स्वतःच्या गाडीचा एक व्हिडिओ टाकू. आणि ते पण माझं स्वप्न होतं की गाडी घ्यायची, तर पप्पांनी ती गाडी पण घेऊन दिली मला. पप्पांनी घेऊन दिली ही गाडी टाटा ऐस गोल्ड. पप्पांना पण ही आवडली गाडी, घ्यायची जितो होती, बट ठीक आहे चला टाटा ऐस गोल्ड का पण एक नंबर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, एकदम मस्त पळते. आणि बाकीचं मी तुम्हाला डिटेल सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा व्लॉग इथून सुरू करूया. मित्रांनो फायनली स्लोमो शॉट वगैरे मी घेऊन घेतलेले आहे, आता ते व्हिडिओत मी टाकणारच आहे. आणि जे सेन्सरचे व्हिडिओ आहे म्हणजे गिअर सेन्सर आणि रिव्हर्स सेन्सर, तो सेपरेट व्हिडिओ येईल, त्याच्यामुळे तो तुम्ही बघा. मी सेपरेट टाकेल तो, त्याच्यात माझा व्हॉइस ओव्हर राहणार नाही. फक्त आता याच्यात जो व्हॉइस आहे तो मी आता व्हिडिओ इथे बनवतो सेपरेट, ते तुम्हाला समजेल. तर त्याला व्हिडिओ कंटिन्यू करा आपला. तर मित्रांनो चला की पासून स्टार्ट करूया. तरी आहे बघा टाटा ऐस गोल्डची साधी आणि सिंपल की, टाटाचा साधा लोगो आहे बघा त्याच्यावरती सिंपल. दोन की भेटलेले आम्हाला, एक ठेवून दिली मी आणि एक आता ही सध्या वापरतोय. आणि एक छोटं साधं किचन आहे त्याची, आणि चावी वगैरे लावली आहे स्टेपनी चावी वगैरे त्याला. आणि चला आता पूर्ण गाडी दाखवतो मी, गाडीमधलं इंटिरियर दाखवतो. तर मित्रांनो ही आहे न्यू टाटा ऐस गोल्ड पेट्रोलची स्टेअरिंग व्हील. स्टेअरिंग व्हील बघा किती मस्त आहे, सुंदर एकदम. आणि लोगो बघा सिल्वर दिलेला आहे एकदम, आणि ओरिजिनल लोगो आहे बरं का, ओरिजिनल आहे. आमच्याकडं गाडी आहे जितो, तर तिला महिंद्राचा लोगो आहे, तो साधा आहे, म्हणजे याला मॅच येतो. हे जे ब्लॅक दिसतं ना त्याला मॅच येतो लोगो, पण नाही हा जो लोगो आहे ना तो आपल्याला सेपरेट दिला बघा गाडीला समोरून जो असतो ओरिजिनल लोगो तोच या स्टेअरिंग व्हील दिलेला आहे. ही एक गोष्ट टाटाची एकदम मस्त आहे बघा, ही लोगो वगैरे देणं हे मला एकदम मस्त आवडतं टाटाच्या. जर आतापर्यंत मी जेवढ्या पण गाड्या चालवल्या ना तेवढ्या गाड्यांना बघा हेच लोगो आहे, म्हणजे जे गाडीला बाहेर लोगो आहे ना तो समोर, जो समोर लोगो आहे तोच स्टेअरिंग व्हीलला लोगो असतो. आणि त्यानंतर स्टेअरिंग व्हील बघा चेंजेस किती सुंदर आहे. आणि तुम्ही आधीची टाटा ऐस गोल्ड आहे तिची स्टेअरिंग व्हील बघा आणि ही स्टेअरिंग व्हील बघा किती मस्त आहे. चालवायला पण एकदम मजा वाटते गाडी घेतल्यापासून मी भरपूर वेळा ट्राय केलं, एकदम मस्त आहे. पॉवर स्टेअरिंग नाही, साधी सिंपल आहे.
आणि बाकी तुम्ही बघत असाल किती मस्त आहे. हिला कवर वगैरे टाकलं नाही मी, कवर टाकायचं होतं पण नंतर प्लॅन चेंज झाला, म्हटलं कवर नाही टाकायचं. बघा स्टेअरिंग व्हील. तर मित्रांनो हे आहे बघा स्पीडोमीटर आणि ते आपण की इन्सर्ट केलेली आहे. आता मी चालू करून दाखवतो तुम्हाला किती मस्त दिले बघा. बघा असं आहे स्पीडोमीटर किती मस्त दिले ना, डिजिटल मीटर दिलेलं आहे. इकडं पेट्रोल, इकडं टेम्परेचरचे, इथं 2 काटे आणि इथं 3 आहे आता पेट्रोलचे. त्यानंतर इथं ओडो, नंतर ट्रिप ए, ट्रिप बी आणि ओडो, फक्त 3 ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर इथं टाईम दिलेला बघा 3 वाजून 18 मिनिटं. हा टाईम काय सेट होत नाही, तुम्ही करून बघितला पण नाही झाला. त्यानंतर हे बघा टाटाचा लोगो आहे छोटासा दिलेला आहे ब्ल्यू कलरमध्ये. त्यानंतर ऑरेंज कलरमध्ये मीटर दिलेलं आहे बघा, म्हणजे किती रेंज पळते गाडी त्यानुसार हे चालतं. जे 1 2 3 हा सुरू होतं ते. त्यानंतर इथं बॅटरीचं दिलेलं आहे बघा, बॅटरीचं चिन्ह दिले. त्यानंतर ऑइल आणि इंजिन, ते बाकीचं चालू झालं ते लाईट लागतात, नंतर नाही लागत ते, फक्त आता स्टार्टिंगला एवढीच लाईट लागतात. त्यानंतर मित्रांनो त्याच्याच शेजारी बघा हेडलाईट लेवलवर दिलेले आहे, म्हणजे हेडलाईट कमी जास्त करण्यासाठी वरती खाली असं दिलेलं आहे. आता या गाड्यांची डिटेल नेमकं मेन मलाही माहिती नाही, पण मी तुम्हाला माझ्या भाषेत जसं सांगता येईल तसं सांगतो मित्रांनो. त्यानंतर इथं थोडे स्पेस दिलेला आहे, जागा वगैरे दिली, इथं ऑइल वगैरे असेल ते खोललं नाही आपण. आणि बाकी इथं महाराजांची मूर्ती वगैरे लावली मी, फुल वगैरे ठेवले, ते तर तुम्हाला आधी दाखवले व्हिडिओ, तुम्ही बघितले. त्याच्यानंतर इथं थोडा स्पेस दिलेला आहे बघा, आणि इथं स्पेस दिलाय, खाली वायरिंग वगैरे दिली. इथं जे असतं ना ड्रॉवर असतं बघा, ड्रॉवर, ते ड्रॉवर त्यांनी इथं दिलं बघा, इथं ड्रॉवर दिले ते कीचं आहे बघा, हे एकदम मस्त केलं आहे. हे स्टार्टिंगला इथं द्यायचे पण आता इथं द्यायला लागले. त्यानंतर इको मोड दिलेलं आहे या टाटा एस गोल्डला. तुमच्या कोणाकडे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तिला पण आहे का ते पण कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा. इथं स्पीकर लावण्यासाठी जागा दिली नाही, पण आपण तिच्या स्पीकर वगैरे लावणार नाही, आपण बघू नंतर एक किंवा एक वर्षानंतर जास्तीत जास्त, तोपर्यंत अशीच ठेवायची गाडी, एकदम मस्त ठेवायची. मला शोरूम गाडी, त्याच्यामुळे मी अजून काहीच करणार नाही त्याच्यात वायरिंग वगैरे फिटिंग वगैरे. आणि बाकीचं तुम्ही बघत असाल तर एकदम सुंदर डॅशबोर्ड वगैरे, डॅशबोर्ड मला खूप भरपूर आवडला, एकदम मस्त आहे गाडी, पळायला पण एकदम भारी आहे. आणि अजून बघा इकडं हजारचं बटन दिलेलं आहे रेड कलरमध्ये. या सर्व गाड्यांना, कमर्शियल गाड्यांना हजारचं बटन इथंच दिलेलं असतं. काही गाड्यांना असतं, म्हणजे काही गाड्यांना म्हणजे फक्त पिकअपला आहे बघा, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये बघितला असेल तो व्हिडिओ, पिकअपला दिला आहे, इथं दिलेला आहे. इथं बघा इको मोडचं बटन आहे आपल्याला, आणि इथं हजारचं आहे बघा. बघा हजारचे लाईट मला वाटली तर साईडला एक इकडे एक असेल इकडे एक असेल, बट दोन्ही इथं दिलेले नाही. हे सेपरेट सेपरेट लागतात, ते पण दाखवते बघा, सेपरेट पण लागतात. हे बघा हे राईटचं आणि हे लेफ्टचं. त्यानंतर अप्पर डिप्पर वगैरे दिले बघा, अप्पर डिप्पर लाईट पण लागतो.
आणि बाकीचं तुम्ही बघा, बघा मिरर आहे आतली, मिरर नंतर लाईट आणि इकडं सनवायझर. सनवायझर एक साईडला दिलेलं आहे, एक साईडला दिलेलं नाही आहे. ते प्रत्येक गाड्यांना तसं असतं. आणि इकडं बघा राईटचा मिरर, लेफ्टचा मिरर आणि इकडं बघा हे हँडल दिले काचवरती खाली करण्यासाठी, साधं सिंपल हँडल. त्यानंतर डोर ओपन करण्यासाठी हँडल, नंतर इथं एक हँडल दिलं आपल्याला पकडण्यासाठी, त्याचा वापर तर होत नाही जास्त, बट दिलेलं आहे. बाकी साधं सिंपल आहे. आणि इकडं बघा गिअर शिफ्टिंग बी एकदम मस्त दिलेली आहे. 5 स्पीड मॅन्युअल गिअर बॉक्स आहे, एक रिव्हर्स आहे आणि इथं थोडासा बॉक्स टाईप दिलेला आहे, म्हणजे अजून ते मस्त वाटण्यासाठी. त्यानंतर इथं दिले हँडब्रेक. हँडब्रेक पण मस्त आहे, आपण आता जास्त वापर करत नाही त्याचावाला, नवीन नवीन तर अजून काही करता येणार नाही. त्यानंतर इकडे आपली सीट बघा किती मस्त दिली, ॲडजस्टेबल सीट दिलेली आहे. आणि इथे एक मध्ये सीट दिली आहे. स्टार्टिंगला हे जे इथं दिसतंय ना, हा छोटासा असा डब्बा दिसतोय ना, हा इथे होता, पण तो त्यांनी कॅन्सल करून इथे एक सीट दिलं सेपरेट. नाही तर हे असं होतं आधी, आणि गेअर पडण्यासाठी असं आपल्याला असा हात करावा लागला असता, ते थोडं हार्डच वाटतं, थोडं हेवी वाटतं ना, त्याच्यामुळे गेअर पण पडत नव्हते आधी. स्टार्टिंगला मी गाडी बघितली अशी, आधीची टाटा ऐस गोल्ड आहे ना, तिला असं वरती होतं, हिला नाही. बघा इथं मस्त केलेलं त्यांनी, इथं मागे जागा दिली, इथं अगरबत्तीवर ठेवली मी. त्यानंतर इकडे मशीन आहे छोटंसं, हे राईट साईडला असतं तर त्यांनी लेफ्ट साईडला दिलं, कारण ड्रायव्हरला काही प्रॉब्लेम ना हो. आणि अजून एक गोष्ट याच्यात नवीन अशी दिली आहे की आधीची जी टाटा ऐस गोल्ड आहे तिला हेडरेस्ट नव्हते दिलेले. तुम्ही ऑब्झर्वेशन करून बघा, मी स्वतः बघितलेले, तिला हेडरेस्ट दिले नव्हते, तर हिला हेडरेस्ट दिलेले बघा आपल्याला, किती मस्त काम केलेलं आहे. दोन्ही साईडला, राईटला लेफ्टला हेडरेस्ट दिले. बाकी अजून मागे बॉडी वगैरे बनवायची, तो पण मी सेपरेट व्हिडिओ टाकेल तुम्हाला. बॉडी वगैरे कशी बनवायची काय, तुम्हाला एक अंदाजा वगैरे असेल तर कशी बनवते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की कशी बनवायला पाहिजे बॉडी. त्यानंतर इथे एक हँडल दिलं बघा असं धरण्यासाठी, हे फक्त पॅसेंजर साईडला दिले, आपल्या ड्रायव्हर साईडला नाही, कारण आपण इकडे गाडी चालवणार, हँडलचं काय काम आहे आपल्याला, असा विषय. तर ठीक आहे, आता आतलं तर तुम्हाला सर्व दाखवले. बाकी इकडे स्टेपनी वगैरे ठेवलेली, याच्या मागे सीटाच्या मागे ठेवली. आणि तर चला आता बाहेर जाऊ, बाहेरचं दाखवतो मी तुम्हाला, हे काढून घेऊ. त्यानंतर हे लाईटची स्विच दिलेली आहे बघा. आणि इकडं वायपरची ते दाखवायची राहून गेली, सॉरी बरं का, ते दाखवायला पाहिजे मी वायपरची. आणि वायपरला पाणी बरं का इथं, पण पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे की जेव्हा आपण वायपर चालू करतो त्यानंतर ते पाणी वरती जातं ना, असं चालू केलं का असं तिकडे जाते साईडला, वायपर जेव्हा चालू करू ना तेव्हा ते बरोबर वरती येतं, त्यानंतर आपण वायपरचा वापर करतो. तर चला, आणि इथं बघा पॅडल, हे क्लच, ब्रेक, एक्सलेटर, बाकी इथं वायरिंग वगैरे वरती.
नंतर बघा, सीट खाली वरती करण्यासाठी एक बटन दिलेले, हे प्रेस करावं लागतं, त्याच्यानंतर ते सीट खाली वरती होतं. बघा, ते होणार नाही आता माझ्या हातात, एक हातात फोन आहे ना, त्यामुळे तुम्हाला नंतर करून दाखवेल मी. हे बघा, आता वाजले, ते खाली वरती होतं. आणि इकडं सीट बघा, मागे पुढे करण्यासाठी एक हे दिलेले, हँडल दिले, त्याच्याने आपण सीट मागे पुढे करतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे की हिचं इंजिन जे आहे ते पुढे आहे बघा, मागे इंजिन नाही तिथं. नाही तर इकडं मागे इंजिन जर दिलेलं असतं तर इथे एक असं बॉक्स असतो तो खोलण्यासाठी आपल्याला. किंवा इथे इंजिन आहे, इंजिन मोबाईल मध्ये घालतो. किती पॅकिंग किती मस्त दिली टाटाची. बघा, असं इंजिन. बाकी तुम्ही गाडी बघत असाल, टायर वगैरे मस्त ब्लॅक दिलेले. ओके, आता पावसाळ्याची गाडी एकदम खराब झाली. ठीक आहे, आपण उन्हाळ्यात एकदम क्लीन करून टाकू, म्हणजे पण खराब झालेली आहे थोडंसं. बाकी तुम्ही गाडी बाहेरून बघितलीच, मी व्हिडिओ टाकला स्टार्टिंगला, तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.